आपण पाहत सत्यदर्शन जून जुलै महिन्याच्या तुळजापूरात कृष्णा प्रकल्पाचं पाणी दाखल होणार कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचं पाणी येत्या जून जुलै महिन्याच्या अखेरपर्यंत तुळजापुरात दाखल होणार आहे कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर उमरगा लोहारा या तालुक्यांना दोन पूर्णांक चोवीस दशलक्ष टी एम सी पाणी देण्याचा योजनेचं काम वेगानं सुरू आहे आतापर्यंत सत्तर टक्के काम पूर्ण झालं असून मेपर्यंत उर्वरित काम पूर्ण होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे या योजनेमुळे दहा हजार आठशे बासष्ट हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विशेष प्रयत्नातून या योजनेसाठी निधीची तरतूद करण्यात आली असून त्यामुळे कामाला गतीही मिळाली आहे याबाबत पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता भारत शिंगाडे यांनी ही अधिक माहिती दिली आहे प्रकल्प अंतर्गत सिंचन योजना क्रमांक हा काम आहे म्हणजे सुरुवातीचा भागाचं काम आहे इथे घाटणी बॅरेज आहे जिथे आपण पाणी आहोत सीना नदीचं सीना नदी हे सिनाकोळे व धरणाच्या जवळपास बावन किलोमीटर खाली हे घाटणी बॅरेज आहे इथं पंप पंपग्रह तयार केला जाणार आहे इथे चार पंप दोन हजार चौऱ्याऐंशी एच चे चार पंपद्वारे आपण इथं टीएमसी पाणी इथून लिफ्ट करणार आहोत यापुढे पाच टप्पे आहेत पाच पंपग्रह आहेत त्या पाच पंपग्रहा नंतर साठवून साठवणताला तिथं पाणी पोहचव सतदर्शन न्यूज लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा, करा